रामकृष्ण हरी माऊली. आपले सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपण जास्तीत जास्त पद्धत प्रमाणामध्ये हे व्हिडिओ बघताय, इतरांना शेअर करताय, लाईक करताय, काही लोकांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत आणि या चॅनलला सबस्क्राईब पण अनेकांनी केलेलं आहे. अजूनही माझी विनंती आहे की ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही अशांनी सगळ्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं. एक छोटासा प्रयत्न जो मी करतोय त्या प्रयत्नाला आपलाही हातभार राहावा, कारण मार्गदर्शन तुम्ही केलेलं सबस्क्राईब सबस्क्रिप्शन जे असेल ते माझ्यासाठी मार्गदर्शन म्हणून ठरणार आहे. आणि तुम्ही मार्ग दावून गेले आधी या न्यायानं हा मार्ग जो आहे हा भगवत नामाचा मार्ग आहे, हा भक्तीचा मार्ग आहे आणि या भक्तीच्या मार्गामध्ये आपल्याला सगळ्यांना हातात हात घालून पुढे जायचं आहे. आणि म्हणून मला आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. पुढील श्लोकामध्ये आपण पाहतोय श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक क्रमांक पस्तीसावा आहे हा. आणि इथं अर्जुन असणारा भगवंताला बोलू लागलेला आहे. आतापर्यंत आपण बघितलं आहे मागील काही श्लोक अर्जुनाचा आणि कृष्ण परमात्म्याचा संवाद. संवाद म्हणण्यापेक्षा कृष्ण परमात्मा स्तब्ध थांबलेले आहेत, कारण भगवंताला काही बोलायची गरज त्या ठिकाणी नव्हती किंवा भगवंतांनी काहीच बोललेलं नाही. अर्जुनाच्या आज्ञेनुसार रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध घेऊन गेलेला आहे. तिथं गेल्यानंतर अर्जुनाला सगळ्या लोकांना आपतेष्टांना बघितल्यानंतर त्याच्या मनामध्ये चलबिचल निर्माण झाली आणि तो आता भगवंताशी बोलत आहे आणि भगवंत फक्त ऐकून घेत आहेत. आणि भगवंताला अर्जुन पुढे बोलतोय, एतान्न हंतुमिच्छामि अघ्नतो अपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राजस्य हेतो किं नु मही कृते. अर्जुन भगवंताला बोलू लागला, हे देवा, या शत्रू सैन्यातल्या लोकांनी मला जरी मारलं किंवा माझ्याकडून दुर्योधनाचा जरी वध झाला तर हे सा एक एक सारखंच आहे ना. मरले मारणारा आणि मरणारा सगळे आपलेच मरणार आहेत आणि आपलेच लोक त्यांना मारणार आहेत. आणि या सगळ्यांना मारून मला त्रैलोक्य राज्य जरी मिळालं तर त्या राज्याची मला आता कसल्याही प्रकारची इच्छा नाही. मला सबंध पृथ्वीचं राज्य जरी कोणी देऊ केलं तरी मला त्याची काहीच गरज नाही किंवा मला ते घ्यायचंही नाही, मला त्याची आवश्यकताच नाही. तो भगवंताला बोलू लागलेला आहे अर्जुन. आपल्या लोकांना मारावं, ज्यांच्यासाठी ज्यांच्या सुखासाठी माणूस, आपण व्यवहारातलं एक छोटंसं जर आपण बघायला गेलं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही कर्म करतो त्या आपल्या आप्तेष्टांना, आपल्या घरच्या लोकांना सुख मिळावं किंवा घरच्या लोकांसाठी घरच्या लोकांसमवेत त्या सुखाचा अनुभव घ्यावा म्हणून रात्रंदिवस आपण काबाड कष्ट करतो.
आणि जर तेच जर शक्य होत नसेल किंवा ते सुख आपण अमाप पैसा कमवायचा, अमाप धनसंपत्ती कमवायची आणि त्याचा उपभोग घेण्यासाठी आपण एकटंच राहायचं, मग ते सुख आपल्याला सुखासारखं भासत नाही महाराज. कारण जोपर्यंत आपण सगळ्यासोबत त्याचा असावा उपभोग घेत नाही तोपर्यंत ते सुख वृद्धिंगत वा झाल्यासारखं वाटत नाही. आणि म्हणून अर्जुन इथं म्हणू लागला, देवा अरे या माझ्या लोकांना मारून मला सुख किंवा मला कसल्याही प्रकारची राज्याची अपेक्षाच नाही. आपण हे युद्ध कशासाठी करतोय? एक राज्याचा भाग आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून करतोय ना. मला त्रैलोक्याचं राज्य, पृथ्वीचं जरी राज्य केलं देऊ केलं तरी मला ते नको आहे. ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात की त्रैलोकीचे अनकळीत जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नाचरे मी. अनुचित असणारं माझ्याकडून कर्म होणार नाही देवा. एवढी ताकद अर्जुनामध्ये आहे पहा. अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक असणारा भगवान, तो भगवंत त्याच्या रथावर सारथ्य करायला आहे आणि त्या भगवंताशी बोलत असताना म्हणतोय, देवा अरे जरी काही जरी झालं तरी हे जे अनुचित कर्म आहे ते अनुचित कर्म मी करणार नाही. म्हणजे उचित आणि अनुचित कर्माचे दोन प्रकार. म्हणून माणसाला कुठलंही कार्य करत असताना आपण करत असलेले कार्य उचित आहे किंवा अनुचित आहे हे शास्त्राला तरी विचारावं किंवा स्वतःच्या मनाला तरी माणसाने विचारावं. आणि म्हणून इथं बोलतोय की बाबा देवा, आणि मी जर समज या सगळ्या लोकांना मारलं आणि यांच्यावर विजय जरी मिळवला तरी माझं मन मला स्वतःला खाणार आहे. मी हे माझं तोंड कुठं नेऊन कोणाला नेऊन दाखवायचं सांग ना. हा विजयाचा आनंदोत्सव कोणाजवळ जाऊन मी साजरा करायचा? आपल्याच लोकांना मारून, ज्यांच्या लोकांना मारून इतरांना ज्यांचा आपल्याशी काही संबंध नाही अशावर विजय मिळवून आपतेष्टांसोबत विजय विजयोत्सव साजरा करणं हे एक प्रकारे योग्य आहे. पण आपल्याच लोकांना मारून विजयोत्सव साजरा करायचा तरी कोणासोबत आणि कोणासाठी तरी करायचा? आणि म्हणून ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात, जरी आज येथे ऐसे कीजे तरी कवनाच्या मनी उरिजे, सांघे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. अरे देवा, मी लोकांना तोंड काय दाखवू याच्यापेक्षा मला हा सुद्धा प्रश्न पडलाय की देवा मी तुला तरी कशा प्रकारे माझं तोंड दाखवायचं, कारण तूही माझा आपतेष्टच आहेस ना. मग जो आपल्याच लोकांचा वध करतो त्यांना दुसऱ्या कोणा आपल्या माणसाला कोणाला तोंड दाखवायच्या लायक राहू शकत नाही. म्हणून माझी अशी अवस्था झालेली आहे असं भगवंताशी चर्चा असणारा अर्जुन त्या ठिकाणी करतोय. आता पुढे भगवंत किंवा अर्जुन आणखी काय बोलतो भगवंताला ते आपण ऐकणार आहोत. रामकृष्ण हरी.